या ठिकाणी जी पत्रकार परिषद आपले आमचे नांदेड जिल्ह्याचे निरीक्षक माननीय माणिकरावजी ठाकरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये होणार होती. आज काही वाटाघाटीच्या कारणाने इथं आज ते उशिरा एखादी कदाचित संपेपर्यंत येऊ शकतील किंवा याच्यानंतरची एखादी प्रेस असेल तर आम्ही आपल्याला कळवू. आज या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले OBCचे प्रदेशाध्यक्ष भिंगे सर, विधानसभेचे निरीक्षक हसनभाई, जिल्हाध्यक्ष आनंद पाटील बेटमोगरेकर, राजेशजी पावडे, आमचे समन्वयक श्यामजी दरक, बालाजी चव्हाण, जिल्हाध्यक्ष बालाजी आडे, जिल्हाध्यक्ष आमच्या चव्हाणताई, डॉक्टर निकाते, जम्मू शहराध्यक्ष जमदाडेताई, शहर आमच्या महिला जिल्हाध्यक्षा, त्याचबरोबर आमचे शंकर शिंदे, युवक काँग्रेसचे आमचे सोनकांबळे साहेब, या बैठकीला उपस्थित असलेले सर्व सन्माननीय पत्रकार, पदाधिकारी मंडळी, आपल्याला माहिती आहे की आता महापालिकेची उद्या आखरी तारीख आहे अर्ज भरणं दाखल करण्याची आणि मागे आम्ही सर्व काँग्रेस कमिटीच्या वतीने रीतसर अर्ज मागवले. सर्व उमेदवारांचे आम्ही मुलाखती घेतल्या. त्या मुलाखतीला भरपूर उमेदवारांनी त्या ठिकाणी इच्छुकांनी गर्दी केली. भरपूर उमेदवारांनी त्या ठिकाणी उमेदवार म्हणून मुलाखती पार पडल्या आणि आज उद्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा हा शेवटचा टप्पा आहे. कदाचित आज या ठिकाणी संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळी लवकर काँग्रेसची यादी आम्ही जाहीर करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर आमच्यासोबत जे समविचारी पक्ष येऊ इच्छितात त्यांच्यासोबतही काँग्रेस पक्षाची बोलणी सुरू आहे. तेही आग्रही आहे की या ठिकाणी काँग्रेस पक्षाची युती व्हावी. आज आपण बघू शकतो की नांदेड महापालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने बऱ्याच काही वेगळ्या वेगळ्या घडामोडी खूप जलद गतीने घडत आहेत. आज काही काँग्रेसचे जे माजी नगरसेवक आहेत, 3-3 4-4 टर्म राहिलेले, ते काँग्रेस पक्ष सोडून MIM सारख्या पक्षात त्यांनी प्रवेश केलेला आहे.
त्याही उपर त्या प्रभागामध्ये सुद्धा बरेच उमेदवारी अर्ज आमच्याकडे मागणी झालेली आहे. बरेचसे चांगले उमेदवार, सक्षम उमेदवार त्याही प्रभागामध्ये आमच्याकडे उपलब्ध आहेत. उमेदवार एक 20 प्रभागामध्ये ज्या ज्या अ ब कडं जे काही आरक्षण असेल त्या आरक्षणाप्रमाणे आम्ही सर्व जिथे काही मेरिट बेसिसवर जे उमेदवार आहेत त्यांना निश्चितच काँग्रेस पक्षातर्फे न्याय मिळेल. आणि जिथं समविचारी पक्षाची आम्ही युती करत आहोत त्याही ठिकाणी मेरिटचा उमेदवार कोण असेल हे पाहूनच त्या ठिकाणी आमची त्या ठिकाणी युती असेल. माणिकराव ठाकरे साहेब खरं तर विस्तारपणे आपल्याला आज बोलणार होते, पण मी म्हणल्याप्रमाणे काही आघाड्यांशी ते चर्चा करतायत. कदाचित एखादी प्रेस आणखी होऊ शकते, तर आपल्याला विनंती आहे, जर एखादी प्रेस जर घ्यावी लागली तर आम्ही आपल्याला निरोप देऊ आणि प्रेस घेऊ. काही आपले प्रश्न इथं असतील तर आम्हाला या ठिकाणी.
महापौर आलेले, महापौरचा प्रवेश.
आणि हां, एक मिनिट, आज या ठिकाणी नांदेड वाघाळा महानगरपालिकेचे प्रथम महापौर सुधाकर भाऊ पांढरे यांनी आज काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
अजून एक महापौर संपर्कात.
आणि आणखी एक महापौर, माजी महापौर, तेही आमच्या काँग्रेस पक्षाच्या संपर्कात आहेत. आणि बरेचसे आणखी पदाधिकारी, मोठे पदाधिकारी हे काँग्रेसमध्येही प्रवेश करू शकतात.
काही जणांनी केलं आहे.
केले.
काँग्रेसमधून जे लोक चालले एमआयएममध्ये किंवा बीजेपीमध्ये, यांना रोखण्यामध्ये काँग्रेस कमी पडते का?
हां, नाही नाही नाही, हे बघा, जे लोक जाणारे होते ते गेले. ज्यांची पहिल्यापासून त्यांची मिलीभगत होती, जे लोक त्यांच्याशी जवळीक साधून होते, आता गेले म्हणण्यापेक्षा पाठवलेलं म्हणलेला शब्द प्रयोग केला तर बरं राहील.
नाही, वंचित सोबतचा दुसरा प्रयोग कधी सुरू आलाय, कधी संपणार आहे?
चर्चा तुम्ही म्हणलं तर पत्रकार साहेब, माणिकराव ठाकरे साहेब त्याच प्रयत्नात आहेत, आम्ही तिथंच होतो, पण आता आम्ही तुम्हाला वेळ दिली आणि आपल्यासमोर येऊन आपल्याला इथं बोलणं अपेक्षित होतं म्हणून इथं उपस्थित आलेलो आहोत. आणि निश्चितच आम्हाला त्याचा रिझल्ट आला की परत आम्ही प्रेस घेऊन तुम्हाला सांगू.
नाही, नगरपालिकेचा काही परिणाम होणार नाही का?
काय करू?
नगरपालिका चालू जे त्यांनी असा आरोप केला की आम्हाला धोका दिला त्यांनी नगरपालिकेत काँग्रेसने.
कुठं? कोणतं? कोण बोल?
कोण?
वंचित
वंचितला.
नाही नाही, बघा, नगरपालिकेचा परिणाम जर असेल आणि ते जर आमच्याशी चर्चा करत म्हणजे त्यांच्या विचारत नसेल तर आमची चर्चाच होत नव्हती. मग कुठंतरी या ठिकाणी आपली जी मतविभाजन होणार नाही, सेक्युलर मताचं विभाजन होऊ नये, जशी आमची भूमिका आहे तशीच त्यांची भूमिका आहे, या हेतूने आम्ही त्या ठिकाणी चर्चा करत आहोत.
प्रभाग 5 आणि प्रभाग
हो, वंचितनं त्या ठिकाणी यादी जाहीर केलेली, आपलं म्हणणं बरोबर आहे. त्यांनी असं सांगितलं की त्या ठिकाणी जर आपण चर्चा झाली तर ती यादी बदलण्याची तयारी त्यांची आहे.
सर, नांदेड़ में कुछ ऐसे प्रभाग है जहां पर रनिंग कांग्रेस की सीटें, वहां पर भी वंचित दावेदारी करे तो वहां पे वाटाघाटी कैसे करने वाले सीटों पर?
नहीं, देखो, रनिंग नगर सेवक जो अभी कांग्रेस के साथ है, वो जो कांग्रेस के साथ रहे वाले हैं, वहाँ पहले हमारा प्राधान्य रहेगा कि जो हमारे साथ रहे वाले हैं वो कॉरपोरेटर को पहले उम्मीदवारी का दावा कांग्रेस की तरफ से हम करेंगे. और जो जहाँ हम नहीं है और उनका कुछ मेरिट कैंडिडेट वहाँ रहेगा तो उनको जाएगी.
जैसे वाटाघाटी चालू.
काँग्रेसचे लोक आता MIM मध्ये गेले, मग ती जागा कुणाला भेटणार?
कुठं?
काँग्रेसचे आता MIM मध्ये गेलेत ना खूप, मग ती जागा कुणाला?
हो, गेलेत ना, ती काँग्रेसलाच राहील, ती काँग्रेसलाच राहील.
काँग्रेस नाही, सक्षम उमेदवार गेला ना सर.
नाही, जाऊ दे ना, दुसरा सक्षम उमेदवार आहेत ना आमच्याकडे.
मेरिट.
आता तिथल्या ज्या उमेदवार, त्या जे उमेदवारी आमच्याकडे मागलेली आहे त्या कार्यकर्त्यांनी आम्ही सांगितलं की बाबा ह्यांना आम्ही 3 टर्म 4 टर्म निवडून देणारे आम्हीच आहे. त्यामुळं मला वाटतं की त्यांनी गेल्यामुळं कुठेतरी तळागाळातल्या कार्यकर्त्यांना जे ग्राउंड लेवलवर काम करतात, बूथ लेवलवर काम करतात, त्यांना या निमित्तानं संधी त्या ठिकाणी मिळत आहे. बोलिए.
वंचितनं किती जागा मागितली आणि तुमच्या किती, तुम्ही किती मागितली जागा, किती मागितल्या वंचितने?
कोण? नाही, ते मी आता सांगू शकणार नाही. ते जेव्हा आमचे सगळं होईल तेव्हा आम्ही तुम्हाला डिक्लेअरच करू ना, कोण किती जागा घ्यायला ते आम्ही सांगू.
सर वंचित तुम्हारे वंचित वंचित तुम्हारे को दे रही क्या?
खासदार साहेब, पहिले काँग्रेस पार्टी कांग्रेस
कांग्रेस वंचित को देने वाली है जगह?
कोण?
मोठा भाऊ कोण आहे सर? मोठा भाऊ
हाँ, मोठा भाऊ को.
नाही, मोठा भाऊ तर काँग्रेसच आहे ना, असं कसं म्हणतो?
खासदार साहब, पहले तो ऐसा आरोप लगाया जाता था कि कांग्रेस सिर्फ मुसलमानों की रह गई, मगर अभी एक भी चेहरा नहीं दिख रहा, तो अब वो पूरे निकल गए क्या? ऐसा है क्या?
नहीं, कभी नहीं, किधर नहीं दिख रहा.
अभी एक भी नहीं दिख रहा आपके स्टेज पे भी और पार्टी में भी कोई है नहीं वहाँ पे। आप सत्तार भाई दिख रहे
हाँ, एक मिनट बोलता हूँ. अभी स्टेज के ऊपर जो आप सत्तार, हमारे जो महानगर अध्यक्ष है सत्तार भाई, उनका पैर का एक छोटा सा ऑपरेशन हुआ है और वो चार दिन वो डॉक्टर ने उनको रेस्ट करने को बोला है.
इलेक्शन।
और चार नहीं कंपेन करेंगे. अभी 4 दिन के बाद वो पूरी तैयारी से आपको आपके प्रभाग में मिलेंगे वो सत्तार भाई. और दूसरी बात, हाँ, नाही, दुसरा
नाही साहेब, त्यांचा प्रतिनिधी कोणी नाही पाठवला.
फॉर्म भरले.
त्यांच्या प्रतिनिधी जो आहे आमचा गफारभाई उपमहापौर, त्यांचा चिरंजीव, ते उद्या लास्ट तारीख असल्यामुळं सगळेजण फॉर्म भरण्यामध्ये या ठिकाणी आहेत. खरं तर ही पत्रकार परिषद आम्ही जास्त कार्यकर्त्यांना बोलवलीच नाही, फक्त पत्रकार आणि जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांची या ठिकाणी आम्ही मीटिंग ठेवलेली आहे.
भाजप हिरवे झाले म्हणून आरोप केला होता काल परवा. भाजप
झाली म्हणून आरोप केला.
हां,
काँग्रेस भगवी झाली असं वाटते का तुम्हाला?
नाही नाही, हे बघा, काँग्रेस हा 140 वर्ष जुना पक्ष आहे, सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारा पक्ष आहे. काँग्रेसनी प्रत्येक समाजाला न्याय देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे आणि प्रत्येक समाजाला न्यायही दिलेला आहे. त्यामुळं काँग्रेस हिरवी किंवा काँग्रेस भगवी असा काही प्रकार नाही. काँग्रेस ही तिरंगा राहणार आहे आणि भविष्यातही तिरंगा म्हणूनच राहील.
खासदार साहेब, कोणत्या कोणत्या पक्षासोबत आपली बोलणी चालू आहे सध्या?
त्याच्यामध्ये समविचार जी पक्ष आहेत, महाविकास आघाडीतले आमचे पक्ष आहेत, शिवसेना उद्धव ठाकरे गट असेल, त्यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गट असेल, वंचित आहे, आणखी एक दोन आहेत जी डाव्या आघाडी आहेत, ते पण आमच्याशी युती करण्यासाठी इच्छुक आहेत.
विचार. रासप रासप रासप
चर्चा चालली आहे.
नाही नाही, तुम्हाला स्पष्ट करतो की आमची कोणतीही चर्चा ना राष्ट्रवादी अजितदादा गट आहे ना शिंदे सेना आहे, कोणती आहे.
रासप.
हां, जे आमच्या महाविकास आघाडीतले जे पक्ष आहेत त्यांच्यासोबतच आम्ही त्या ठिकाणी बोलणी करणार आहोत.
खासदार साहेब, वाटाघाटीमध्ये ज्या वाटाघाटी सुरू आहे अन्य पक्षासोबत ज्या वाटाघाटी सुरू आहेत त्या ठिकाणी तुमचे जिल्हाध्यक्ष दक्षिणचे या ठिकाणी होते, ते कोर कमिटीमध्ये नाहीत का?
थांबा एक. हां, नाही, कोणते जिल्हाध्यक्ष?
दक्षिणचे.
नाही, दक्षिणचे इथं आहेत.
आणि इथंच होते, वाटाघाटीमध्ये नव्हते का? कोर कमिटीमध्ये नाहीत का त्यांनी?
नाही, ते नेते बोलले काय आणि आम्ही बोलले
नाही नाही, नेते बोलले तर काय, कसं आहे, इलेक्शनच्या वेळेस काही कामाची विभागणी करावं लागते. आता आम्ही इथं आहोत, ठाकरे साहेब तिथं आहे, मग ते प्रत्येक कार्यकर्त्याची ही कामाची विभागणी असते. कोणी कार्यालय सांभाळो, कोणी मीडिया सांभाळो, कोणी वेगळे वेगळे करावं.
खासदार साहेब, आपण RSPची सोबत आपली युती आहे, राष्ट्रीय समाज पक्षासोबत.
कोणाची?
हो ना.
रासप, हो हो.
किती जागा सोडणार आहेत?
नाही नाही, काल ते येऊन गेले, त्यांनी आम्हाला प्रस्ताव दिलेला आहे, त्याच्यावर आज संध्याकाळी रासपसोबत आमची चर्चा होईल.
नाही, किती जागेची मागणी केली?
नाही, प्रपोजल देणार.
रासपने जवळपास 15 जागेची मागणी आमच्याकडे केली.
साहेब, काँग्रेस
रासपचं सांगितलं, वंचितचं सांगितलं नाही साहेब. रासपच्या जागा किती मागितल्या ते सांगितलं.
त्यांनी प्रपोजल दिले.
ते मटका आपण नंतर फोडू.
प्रपोजल.
काँग्रेसने किती जागा मागितल्या? किती जागा लढणार आहे काँग्रेस, काय तयारी?
नाही, आता ते आम्ही नुसत्या दुसऱ्या प्रेसमध्ये आम्ही सांगू नको.
वंचितला किती देणार आहे तुम्ही?
ते ठरलंच नाही अजून.
त्यांनी तेच हे बघा, तुम्ही त्यांनी आणखी 4 जणांचे प्रश्न विचारला तर मी नंतर ते नंतरच सांगू म्हणणार.
चर्चा असेल.
कांग्रेस के पदाधिकारी आज भी अशोक चव्हाण से मिल रहे हैं, उनके वीडियो वायरल हो रहे हैं, इस मामले में क्या?
कांग्रेस के पदाधिकारी नहीं मिल रहे, जो कांग्रेस में थे MI में गए वाले पदाधिकारी रात को जाके अशोकराव चव्हाण को मिल रहे हैं. कांग्रेस के कोई पदाधिकारी मिल रहे हैं. अभी जो कांग्रेस हम तुमको दिख रही हो प्योर कांग्रेस. क्या बोल रहे सलाम?
नहीं, सलाम चावल वाला हमारे पार्टी में नहीं है ना. आप कितने दिन से देख रहे क्या, अभी पार्टी में ही नहीं है.
नहीं, आता लेके चल जाता मैं, आए नहीं पार्टी में तुम्हारे, अपने लेके जाता हूँ, मालूम है ना.
नहीं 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 नहीं, सलाम चावल वालों का और हमारा कुछ, ये देखो, सलाम चावल वाला और हमारा कुछ संबंध ही नहीं रहा पिछले इससे.
फारूक पनवेल एक था,
ये देखो, जो जो फारूक तुम जो नाम बोल रहे हैं, आपने पूरे मीडिया के समोर बताया है सबको कि कौन कौन. वैसे तो जो पत्रकार महोदय थे, थोड़ा एक घंटा रुकते तो सबके फोटो आ जाते थे.
थोड़े रुके क्या?
थोड़ा गड़बड़ करे हो, वो क्या करे, तुम बाहर बैठे हो, 4 बजे तक अंदर सेकते बैठे.
नवीन
नाही नाही, शेवटी निवडणुकीमध्ये कोणताही जो हे आहे, अधिकार आहे किंवा कोणत्याही वाटाघाटी असतील, कोणत्याही घडामोडी असतील, टाईम संपायच्या 10 मिनटं आधीपर्यंत कोणी चालते
पत्रकार
साहेब, वंचितला जेवढा भाव देऊ लागला तुम्ही, उबाठाला किंवा काँग्रेसला, आपल्या दुसरा शरद पवार, त्यांना काही नावही घेणं झालं तुम्ही.
आहे ना. नाही नाही, आहे ना. मी काय म्हणालो, उबाठावाले सकाळी, आता तुम्ही सकाळी बघितलं असेल, इथं एक पत्रकार कोणी होते सकाळी, मारावर साहेब इथं माझी चर्चा झालेली आहे काँग्रेस ऑफिसच्या बाहेरच आम्ही थांबून बोललो.
त्यांनी किती मागितले साहेब जागा?
नाही, त्यांनी मागितलेलं आहे जवळपास 16-17 जागा त्यांनी मागितलेल्या आहे.
आहे
आता बघू काय होते.
पुन्हा पत्रकार परिषद बोलत पुन्हा
नाही, हे बघा, वंचित, आपला उबाठा, शिवसेना आणि तुतारी, शरदचंद्र पवार आणि रासपा, ह्याच्यामध्ये काय करता येईल.
रासपा
आणि समाजवादी पार्टीचाही प्रस्ताव आमच्याकडे या ठिकाणी आलेला आहे. समाजवादी पक्षाने आमच्याकडे युतीसाठी हा पुढे हात केलेला आहे. आता त्याप्रमाणे समन्वयाने कुठं कोणाला मेरिट, मी सुरुवातीलाच सांगितलं की तुम्ही मेरिटला प्राधान्य देऊन कोणता उमेदवार कुठं निवडून येईल त्याला आम्ही या ठिकाणी प्राधान्य देणार आहोत. आणि या ठिकाणी माणिकराव ठाकरे साहेब, आम्ही आपल्याला वाटाघाटी झाल्यानंतर आम्ही तुम्हाला वेळ करू. माझी विनंती आहे आपल्याला, आता थोडीशी मी दिलगिरी व्यक्त करतो, खरं तर आताच सगळ्या गोष्टी ते सांगितल्या असते, पण मी तुम्हाला प्रेसची टाईम कळवतो, एक मिनिट, प्रेसची टाईम कळवतो, त्यावेळेस आपण जरूर यावं अशी आग्रहाची विनंती परत एकदा करतो.
चर्चा कशी सकारात्मक चालू आहे, कशी चालू आहे?
धन्यवाद
सकारात्मकच चालू.
धन्यवाद धन्यवाद.
आता हे बघा, काँग्रेस पक्षाचं मेरिट पक्ष वेगळ्या वेगळ्या दृष्टीने अँगलने त्या प्रभागामधली परिस्थितीनुसार निर्णय घेते. एखादी वेळेस एक वेळेस किंवा दोन वेळेस जर नगरसेवकाचा असेल, तिसरी वेळेस तो तिथं निवडून येऊ शकतो का, किंवा त्याच्या जागी जर नवीन कोणता चेहरा असेल आणि तिथल्या त्या प्रभागातल्या लोकांनी पसंती या ठिकाणी दिली असेल तर त्याला उमेदवारी मिळू शकते.
ते भाजपाच्या पक्षश्रेष्ठीने मुलाखतीच्या वेळेला किती माल देता विचारलं होतं, तुमचं कसं आहे, आहे काय?
आता तो मालदार पक्ष आहे, तो मालदार पक्ष आहे. आमच्याकडे लोक आहेत, त्यांच्याकडे माल आहे.
खासदार साहब, वंचित पे कितने परसेंट भरोसा कर सकते हैं आप?
नहीं, देखो, वंचित के भरोसा आप अगर देखे होंगे, जो कंधार में हमारी प्योरली युति हुई थी, वहाँ कंधार का नगर अध्यक्ष चुन के आया, वहाँ वंचित का एक सामान्य कुटुंब का आदमी भी चुन के आया. वहाँ कंधार में हमारी युति प्योरली हुई थी, वहाँ आपको रिजल्ट 100% रिजल्ट हमको मिला.
बाकी जिल्ह्यात धोका झाला.
नाही, जिल्ह्यात म्हणजे कसं आहे, आमचे एक दोन एक दोन ठिकाणी होते. आता तिथं तो पहिला प्रयोग होता, आता हे फेविकॉलचा जोड राहील काय?
कोणी दिला धोका, कोणी दिला सर?
नाही, कोणी कोणाला दिलं नाही धोका, दोघांची आता अंडरस्टँडिंग होत.
धन्यवाद, धन्यवाद. चला.
हां, तुम्ही जसं प्रश्न विचारला, मी पहिलंच सांगितलं की 81 जागी आम्ही सक्षम उमेदवार शोधून ठेवलेले आहे. 81, जे 81 जागा आहेत त्या ठिकाणी जर काँग्रेसला वेळ आली तर 81 ठिकाणी आम्ही स्वबळावर निवडणुकी लढू.
बरं साहेब,
त्यांनी तर उभाच टाकलं पाहिजे.
सक्षम असेल.
वंचितचा तुम्ही नेहमी उल्लेख कराले, वंचित वंचित तुम्ही उल्लेख कराले पक्षाचा. मला हे बोलायचं आहे, विधानसभाच्या निवडणुकीच्या वेळी सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं पत्रकार परिषदमध्ये की आपल्या काँग्रेस पक्षाचे अनेक पदाधिकारी भाजपच्या वरिष्ठ नेत्याच्या संपर्कात होते. पहिले मी तुम्हाला सांगितलं होतं, आज पुन्हा सांगतो.
हो,
वंचितचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाशजी आंबेडकर साहेब स्वतः आता नाव घेऊन सांगा प्रत्येकाचे, आणि फारुख अहमद यांनी गेल्या 15 दिवसापासून मीडियामध्ये प्रत्येक ग्रुपमध्ये हे व्हायरल होत आहे की जर काँग्रेसचे पदाधिकाऱ्यांना जर आमची जर युती होत असेल तर त्यांच्याकडे काँग्रेसचे आज सुद्धा किती पदाधिकारी भाजपचे वरिष्ठांच्या संपर्कात आहे, त्यांचे नाव, त्यांचे मोबाईल नंबर, त्यांचे पत्ता ते मी तुम्हाला आधी देतो. तर आपली ज्या बैठक चालू आहे त्या बैठकीमध्ये त्यांनी आपल्याकडे काय नाव, मोबाईल नंबर असं काय दिलेले असेल तर करता येते जरा.
तुम्ही म्हणल्याप्रमाणे मी फारुख भाईला विनंती करतो की बाबा तुम्ही जे नावं आम्हाला देणार आहेत ते द्या आणि आम्ही मीडियासमोर देऊ.
आतापर्यंत दिले नाही का?
अशोक चव्हाण साहब का घर है वहाँ पर.